ना कोणता स्पेशल तांदूळ वापरायचा, ना कोणता कपडा वापरायचा, नाही ओव्हनचा वापर करायचा. तरी देखील पिठाची अजिबात टेस्ट न बदलता आपलंही पीठ छान असं जाळीदार आंबणार आहे. त्याकरिता मी एक वेगळी पद्धत वापरली आहे आणि त्याकरिता ना आपल्याला कोणत्या स्पेशल वस्तूचाही वापर करायचा नाहीये. कुणीही सहजतेने हे पीठ बनवू शकेल. या मऊ लुसलुशीत जाळीदार पांढरी शुभ्र इडलीसोबतच आपण चटपटीत चवीची खमंग चटणीही बनवणार आहोत, तेही माझ्या पद्धतीची, त्यामुळे नक्कीच ती वेगळी असणार आहे. तर अशा या परिपूर्ण रेसिपीमध्ये मी तुम्हाला तांदळाचं, डाळीचं आणि पाण्याचंही अगदी परफेक्ट प्रमाण सांगितलंय, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पण त्या अगोदर तुम्हा सर्वांना एक छोटंसं निवेदन करते. तुम्हाला जर माझी या रेसिपीज आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. इडलीचं मिश्रण बनवण्याकरिता आपल्याला घरातील एक कोणतीही वाटी घ्यायची आहे ज्याच्याने आपण संपूर्ण वस्तू मोजू शकेल. तर बघा, या वाटीने मी तांदूळ मोजून घेतलाय. स्वच्छ निवडलेला रेशनिंगचा तांदूळ आहे, जो जाडा तांदूळ मिळतो ना तोच. तांदळाबद्दल फक्त एक महत्त्वाची टिप्स लक्षात ठेवायची आहे, ते म्हणजे तांदूळ हा जुना असावा आणि त्यासोबत तो थोडासा जाडा असावा. आता तांदूळ आपल्याला या वाटीने 3.5 वाट्या मोजून घ्यायचा आहे. आता तुमच्याकडे जर हा तांदूळ नसेल, उकडा तांदूळ नसेल तर तुम्ही कोणताही घरातील रेग्युलरचा तांदूळ घेऊ शकता, फक्त त्या तांदळाचा भात चिकट होत नसावा. सोबतच घेऊयात सेम वाटीने 1 वाटी उडीद डाळ, त्याचसोबत 1 चमचा मेथ्या. मेथ्या आपल्या रेग्युलरली खाल्ल्या जात नाही, शरीरासाठी खूपच पौष्टिक असतात, प्रामुख्याने हिवाळ्यात, त्यामुळे या आवर्जून घाला. आता संपूर्ण साहित्य मिक्स करूयात आणि फक्त हलक्या हाताने 1 ते 2 वेळेस धुवून घेऊयात, जास्त चोळायची गरज नाहीये. तर बघा, फक्त 2 पाण्यांनी हलक्या हाताने चोळून साहित्य धुवून घेतलं. हवं असल्यास तुम्ही डाळ तांदूळ सेपरेटही भिजत घालू शकता. आता यामध्ये साधारणतः 1 तांब्या पाणी घालूया. संपूर्ण साहित्य बुडून बोटाचं अर्ध ते पाऊण पेर बुडल इतकंच पाणी घालायचं, यापेक्षा जास्त पाणी घालू नका, कारण हेच पाणी वापरून आपण हे साहित्य दळून घेणार आहोत. आता यावर झाकण ठेवूयात आणि कमीत कमी 4 तासाकरिता साईडला ठेवून देऊयात. हे साहित्य मी दुपारी भिजत घातलं होतं. आता 4 तासानंतर झाकण खोलून बघूयात. बघा, संपूर्ण साहित्य अगदी व्यवस्थित भिजलं गेलंय. तांदूळ हातांवर मॅश केला की लगेच रगडला गेलाय, चुरा होतोय. आता घेऊयात अर्धा वाटी पोहे, रेग्युलरचेच पोहे आहेत. हे आपल्याला स्वच्छ 1 ते 2 पाण्याने धुवून घ्यायचे आहे. पोहे वापरल्यामुळे आपली इडली छान अशी मऊ लुसलुशीत आणि जाळीदार तयार होईल. आता हे आपल्याला भिजत घालायचे फक्त 5 ते 7 मिनिटांकरिता, त्यामुळे पोहे भिजेल इतकंच पाणी वापरलंय, जास्तीचं पाणी वापरू नका. जरा वेळ साईडला ठेवून देऊयात आणि पोहे भिजतायत तोपर्यंत डाळ तांदूळ दळून घेऊयात. त्याकरिता मिक्सरचं मोठं भांडं घेतलंय. आता या भांड्यात बसेल इतकंच साहित्य घालूयात. जास्तही मिश्रण घालू नका, नाहीतर मग मिक्सरवर लोड येईल, यामुळे मिक्सरचं भांडं गरम होईल आणि मग आपलं पीठही व्यवस्थित आंबणार नाही, त्याची टेस्ट बदलेल. आता यामध्ये गरजेनुसार पाणी घालूयात आणि हे मिक्सरला दळून घेऊयात. पण मिश्रण दळत असताना जर आपल्याला पाण्याची गरज वाटली तर लक्षात घ्या, आपल्याला डाळ तांदूळ भिजवलेलं जे शिल्लक राहिलेलं पाणी आहे ना तेच घालायचंय, फ्रेश पाणी वापरू नका. तर बघा, या पद्धतीने हे मिश्रण मी मिक्सरला दळून घेतलं.
न जास्त जाडसर दळलंय ना जास्तच बारीक स्मूथ पेस्ट तयार करून घेतली आहे. एखादी अर्धी तांदळाची कणी यामध्ये शिल्लक आहे. तर बघा, साधारणतः या कन्सिस्टन्सीचं हे मिश्रण मी दळून घेतलं. जर तुम्ही डाळ तांदूळ सेपरेट भिजत घातले असेल तर डाळ आपल्याला एकदम बारीक पेस्ट स्वरूपात दळून घ्यायची आहे आणि तांदूळ मात्र आपल्याला हलकासा एखादा अर्ध तांदळाचा कण राहील या पद्धतीने दळून घ्यायचा आहे. आता बघा, सर्वात शेवटची बॅच दळतीये. आता या लास्ट बॅचमध्ये ना आपण हे पोहे देखील भिजवलेले घालणार आहोत. जोपर्यंत आपण या अगोदरचे डाळ तांदूळ दळत होतो तोपर्यंत आपले पोहे देखील व्यवस्थित भिजले गेले आहेत, कारण पोहे भिजायला अजिबात जास्तीचा वेळ लागत नाही. यांनी पूर्णतः पाणी शोषून घेतलंय. आता हे देखील या मिक्सरच्या भांड्यातच टाकूयात आणि एकदम छान असं मिक्सरचं भांडं गरम न होऊ देताच व्यवस्थित असं दळून घेऊयात. तर बघा, संपूर्ण साहित्य आपलं मिक्सरला दळून तयार झालेलं आहे. आता हे आपल्याला आंबवायचंय, त्याकरिता एक छान अशी छोटीशी टिप्स सांगते. पण त्यापूर्वी आपल्याला हाताने एकाच साईडने एकाच डायरेक्शनने फिरवत हे पीठ छान असं फेटून घ्यायचं. यामुळे पिठामध्ये व्यवस्थित अशी हवा भरली जाते, यामुळे पीठ व्यवस्थित फर्मंट होतं. तर बघा, या पिठामध्ये एखाद्या अर्धी तुम्हाला तांदळाची कणीही दिसत असेल. आता आपल्या रेसिपीतील सर्वात इंटरेस्टिंग पार्ट म्हणजे एक छोटीशी ट्रिक. त्याकरिता गॅस चालू करून त्यावर एक कुकर ठेवलाय. तुमच्याकडे कुकर नसेल एखादं पातेलं घ्या, पातेलंही नसेल तवा तर प्रत्येकाच्या घरात असतो, तो तवाही घेऊ शकता. हा आपल्याला अगदी हलकासा गरम करून घ्यायचा आहे. तर बघा, कुकर माझं गरम झालंय, गॅस बंद करूयात. लक्षात घ्या, गॅस बंदच करायचा आहे. आता यामध्ये एक स्टँड ठेवायचं आहे. तवा घेतला असेल, पातेलं घेतलं असेल त्यामध्ये देखील एक स्टँड ठेवा आणि मगच हे मिश्रणाचं पातेलं ठेवा. लगेच याला झाकण लावायचे. पातेलं घेतलं असेल पातेल्यावर झाकण ठेवा, तवा घेतला असेल तव्यावर एखादं पातेलं उपडं घाला, म्हणजे मग त्यामध्ये जी उष्णता तयार होईल ना, या उष्णतेमध्ये आपलं हे पीठ छान असं फर्मंट होईल. तर बघा, अगदी नॅचरल प्रोसेस आहे. यामध्ये ना मी कोणतं साहित्य वापरलं, ना ओव्हनचा वापर केला, ना एखाद्या कापडाचा वापर केला. लक्षात घ्या, गॅस मी बंदच केलेला आहे. आता आपण हे रात्रभराकरिता असंच सोडून देऊयात. आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपण आपलं इडलीचं पीठ कसं फर्मंट झालंय ते बघूयात. सर्वात अगोदर शिट्टी थोडीशी वर करायची, म्हणजे यामध्ये थोडीफार वाफ असेल तर ती बाहेर निघेल. आता झाकण खोलून बघूयात. तर बघा, वाव, काय मस्त आपलं पीठ फसफसून म्हणजेच आंबवून खाली आलेलं आहे. थोडंफार कुकरमध्येही पडलेलं आहे. आता हे मी व्यवस्थित असं स्वच्छ करून घेते. त्यापूर्वी तुम्हाला या पिठाची जाळी दाखवते. बघा काय मस्त आपल्या या पिठाला जाळी पडलेली आहे. मस्त पीठ आंबलं गेलंय. पीठ आंबवून या कुकरमध्ये देखील ओव्हरफ्लो झालंय बघा.
आता आपण हे संपूर्ण पीठ एकत्र करून घेऊयात. तर बघा, आपलं या पद्धतीचं अगदी छान असं पांढरं शुभ्र जाळीदार इडलीचं मिश्रण तयार झालंय. यापासून तुम्ही उत्ताप्पे, डोसे किंवा अप्पेही बनवू शकता. त्यापूर्वी आपण इडलीच्या चटणीची पूर्वतयारी करून घेऊयात. त्याकरिता मी 3 मोठे चमचे किसलेलं खोबरं घेतलंय. सुकच खोबरं आहे, तुम्ही याऐवजी ओलं नारळही वापरू शकता. ओल्या नारळात रूपांतर करूयात. त्याकरिता थोडंसं पाणी घ्यायचंय आणि त्यामध्ये हे किसलेलं सुकं खोबरं भिजत घालायचं, म्हणजे हे व्यवस्थित भिजेल आणि ओल्या नारळात रूपांतर होईल. चटणीसाठी खोबरं भिजतंय तोपर्यंत आपण इडल्या तयार करून घेऊयात. त्याकरिता गरजेनुसार पीठ घेतलंय. पीठ बघा काय मस्त हलकं फुलकं तयार झालेलं आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचंय आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करत असताना आपल्याला हे एकाच डायरेक्शनने फेटायचे, म्हणजे मग जी हवा भरलेली आहे ती व्यवस्थित यामध्ये टिकून राहते, ती बाहेर निघत नाही. परफेक्ट आपलं इडलीचं मिश्रण तयार झालंय. लगेचच इडल्या बनवायला घेऊयात. त्याकरिता इडली पात्राला सर्वात अगोदर आपण तेलाने ग्रीस करून घेऊयात, म्हणजे मग तयार झालेल्या इडल्या या पात्रातून अगदी व्यवस्थितरित्या बाहेर निघतील. शिल्लक राहिलेलं इडलीचं पीठ तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून आठवडाभर वापरू शकता. तेल लावून झालं, लगेच यामध्ये मिश्रण टाकूयात. आता मिश्रण टाकतानाही थोडंसं कमीच टाकायचं, म्हणजे मग इडलीला फुलायला देखील जागा भेटेल. आता बऱ्याच जणांच्या इडल्या तर मऊ लुसलुशीत जाळीदार तयार होतात, पण त्या थोड्याशा ओलसर राहतात, चिकट तयार होतात. त्याकरिता ना या डिश एकमेकांवर अरेंज करण्याकरिता देखील एक सोपी ट्रिक आहे. तर बघा, हे जे होल आहेत ना त्यावर वरची इडली यायला हवी. आता हे स्टॅम्प लगेचच स्टीमरमध्ये वाफवण्याकरिता ठेवून देऊयात. स्टीमरच्या भांड्यात 1.5 ते 2 ग्लास पाणी मी गरम होण्याकरिता ठेवलं होतं. झाकण लावायचे आणि फुल गॅसवर 7 ते 8 मिनिटांकरिता या इडल्या वाफवून घ्यायच्या आहेत. तोपर्यंत आपण माझ्या पद्धतीने खमंग आणि चविष्ट अशी चटणी तयार करून घेऊयात. त्याकरिता पॅनमध्ये फक्त 1 चमचा तेल टाकलं. आता यातच टाकूयात 2 चमचे कच्चे शेंगदाणे, 1 ते 1.5 चमचा डाळवं म्हणजेच फुटाण्याच्या डाळवं, 7 ते 8 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं, 5 ते 6 मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर. त्यासोबत थोडीशी पुदिन्याची पानेही घातलेली आहेत. पुदिन्याची पाने नंतर कच्चीच घातली तरीही चालेल, पण मी परतवून घेतेय. आता संपूर्ण साहित्य छान असं खमंग भाजून घेऊयात. तर बघा, साहित्य देखील खमंग भाजून झालंय. लगेचच थंड करून एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊयात. ही चटणी बनवत असताना मी दह्याचा वापर करणार आहे, पण बऱ्याच जणांकडे दही नसतं. अशा वेळेला त्यांनी थोड्याशा चिंचेचा वापर करावा. एवढ्या वेळामध्ये आपलं हे सुकं खोबरं देखील काय मस्त भिजलं गेलंय बघा. अगदी छान असं फ्रेश नारळच आहे असं वाटतंय. लगेच ह्या मिक्सरच्या भांड्यात टाकूयात. त्याचसोबत पाव कप दही घालूयात. दही हलकसं आंबट आहे, जास्तही आंबट नाहीये. याचसोबत चवीनुसार मीठ आणि 1 चमचा साखर घालूयात आणि हे मिक्सरला दळून घेऊयात. गरज वाटल्यास थोडंफार पाणीही वापरू शकता. तर बघा, या पद्धतीने आपली छान अशी चटणी तयार झाली आहे. अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी आली आहे.
आता याला तडका देऊन घेऊयात. त्याकरिता तडका पॅनमध्ये 1.5 चमचा तेल कडकडीत गरम करून घेतलंय. यामध्ये टाकूयात अर्धा चमचा मोहरी आणि 1 चमचा उडीद डाळ, त्यासोबत थोडीशी कढीपत्त्याची पाने आणि एक सुकी लाल मिरची, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चिमूटभर हिंगही घालूयात. साहित्य व्यवस्थित तळलं गेलं की लगेचच ही चुरचुरीत फोडणी या चटणीवर टाकायची आहे. लक्षात घ्या, मोहरी छान अशी तडतडली जायला हवी इतपत आपलं तेल कडकडीत गरम घ्यायचंय. आपली खमंग चटपटीत चवीची चटणी या ठिकाणी तयार झाली आहे. चटणी बनवण्याची ही थोडीशी वेगळी पद्धत आहे, उडपी स्टाईल नाहीये किंवा साऊथ इंडियन पद्धतही नाहीये, त्यामुळे तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. तयार झालेली चटणी आप्पे आणि डोस्यांसोबतही सर्व करू शकता. तर एवढ्या वेळामध्ये बघा आपली इडली या ठिकाणी स्टीम झाली आहे. झाकण खोलून बघूयात. वाव, काय मस्त पांढरा शुभ्र रंग आलाय, मऊ लुसलुशीत जाळीदार दिसतीये. लगेचच हे स्टँड या स्टीमरमधून बाहेर काढून घेऊयात आणि हलकसं थंड करून घेऊयात. आपल्या या इडल्या बघा हलक्याशा कोमट आहे, तेच आता आपण या डिमोल्ड करून घेऊयात. लक्षात घ्या, गरम गरम इडल्या लगेच काढण्याचा प्रयत्न करू नका, कारण त्या थोड्याशा ओल्या असतात तर त्या तुटूही शकतात. आणि जर या इडल्या जास्त थंड झाल्यानंतर काढायला गेलात तर त्या या भांड्याला चिकटूही शकतात. त्यामुळे हलक्याशा कोमट असतानाच व्यवस्थितरित्या काढून घेऊयात. तर बघा काय मस्त जाळीदार पांढरी शुभ्र मऊ लुसलुशीत आपली या ठिकाणी इडली तयार झाली आहे. अगदी साधं सोपं असं प्रमाण वापरलं होतं, त्यासोबत एक स्पेशल टिप्स वापरली होती आणि यामुळेच आपण नैसर्गिकरित्या पीठ फर्मंट करून ही इडली तयार करू शकलोय. तर तुम्ही देखील ही टिप्स वापरून इडली घरी एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. या इडल्या बघा किती सॉफ्ट आहे, कितीही दाबल्या तरीही पुन्हा आहे त्या स्थितीत फुलल्या जात आहेत, म्हणजेच या आतूनही अजिबात चिकट झालेल्या नाहीयेत. लगेच गरमागरम इडली आणि त्यासोबत ही खमंग रुचकर चटणीही सर्व करूयात. मी मागील वर्षी इडलीसोबत खाल्लं जाणारं सांबर आणि त्यासोबत सांबर मसाला घरगुती साहित्यात कसा तयार करायचा हे सांगितलं होतं. ती जर रेसिपी तुम्ही पाहिली नसेल तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून तुम्ही नक्की बघा. आणि हॉटेलपेक्षाही जास्त चविष्ट मऊ लुसलुशीत इडली आणि सांबर घरी नक्की ट्राय करून बघा. तयार केलेल्या रेसिपीज तुम्ही माझ्या इन्स्टा पेजलाही टॅग करू शकता. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. अशाच हेल्पफुल रेसिपीज बघण्याकरिता खाद्यप्रेमी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात तुमच्याच आवडत्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.